या बातमीचे प्रायोजक आहे ऑप्टिकल पॅलेस, डोळ्यांचा दवाखाना. आमच्याकडे मोफत डोळ्यांची तपासणी केली जाते, तसेच कम्प्युटरद्वारे डोळे तपासणी, कॉन्टॅक्ट लेन्सेसचे सुद्धा काम होते. तसेच विविध प्रकारचे ब्रँडेड लेन्स आणि गॉगल्सवर वीस टक्के पर्यंत सूट आहे. तर आजच आमच्या शाखेला भेट द्या. पत्ता मोहम्मदी पेट्रोल पंप समोर, जुना मोटर स्टँड, उमरेड. अजून दोन महिन्यांनी निवडणुका लागतील, त्यात कोणाचे काय होईल ते सांगता येत नाही. पण उद्याची चिंता करण्यापेक्षा आज हाती घेतलेले विकास कामं तळमळीने करतो, असे प्रतिपादन उमरेड विधानसभेचे माजी आमदार राजू पारवे यांनी केले. मकरधोकडा येथील आरोग्य शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. राजू पारवे जनसेवा प्रतिष्ठानच्या वतीने आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात येत आहे. मकरधोकडा येथे शुक्रवारी अकरावे शिबिर घेण्यात आले. या शिबिराचे उद्घाटन माजी आमदार राजू पारवे यांच्या हस्ते करण्यात आले. मकरधोकडाचे सरपंच शालूताई गिल्लूरकर, पंचायत समिती सदस्य मीनाक्षीताई कावटे, उपसरपंच नितेश मांडवकर, ग्रामपंचायत सदस्य पंचकुला कुहिटे, निर्मला शेंडे, रोहिणी गौकरे, संजय ढोक, माजी सरपंच डोमाजी श्रीखंडे यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. या आरोग्य शिबिरात शेकडो रुग्णांची तपासणी करून मोफत उपचार करण्यात आले. नेत्र तपासणी, रक्त तपासणी, ईसीजी यासह इतर मोफत सेवांचा लाभ नागरिकांनी घेतला. शेकडो रुग्णांना यावेळी मोफत चष्मे देण्यात आले. या आरोग्य शिबिरात अनेकांनी रक्तदानही केले. उपस्थितांशी संवाद साधताना राजू पारवे म्हणाले की उमरेड विधानसभा क्षेत्राचा विकास व्हावा म्हणून लोकांनी आपल्याला आमदार केले, त्यानुसार आपण विकास कामांचा झपाटा लावला, प्रचंड गतीने काम करू लागलो. परंतु आपल्याच पक्षाच्या काही लोकांकडून पाय ओढण्याचे काम सुरू झाल्याने आपल्याला वेगळा निर्णय घ्यावा लागला. पण तरीही विकास कामं कधीही थांबली तर नाहीच, पण अधिक पटीने काम केले आणि अजूनही सुरूच असल्याचे पारवे यांनी म्हटले. आरोग्य शिबिर हे काही लोकांची गर्दी जमविण्यासाठी नव्हे, तर खरंच गरजू रुग्णांना लाभ देण्याचा आपला उद्देश असतो आणि तो आपण अतिशय गांभीर्याने पार पाडतो. रुग्णांची तपासणी, प्रत्यक्ष उपचार ते तो बरा होईपर्यंत आपण पाठपुरावा करतो, असे राजूभाऊ पारवे म्हणाले. अनेक रुग्णांना आजवर लाभ झाला असून अनपेक्षितपणे जेव्हा कोणी आभार मानतो तेव्हा खूप मोठे पारितोषिक मिळाल्याचे समाधान लाभते, असेही राजूभाऊ पारवे यांनी यावेळी म्हटले. गावासाठी योगदान देणारे पोलीस पाटील आणि जोखीम घेऊन सेवा करणारे वीज कर्मचारी यांच्याबद्दल राजूभाऊंनी कृतज्ञता व्यक्त केली. राजूभाऊंच्या हस्ते मोमेंटो आणि गिफ्ट देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. शिवाय गुणवंत विद्यार्थ्यांचाही सत्कार झाला. दरम्यान समाज कल्याण विभागाचे अधिकारी राजेंद्र अवधूत आणि योगेश पडोळे यांनी अनेक योजनांची सविस्तर माहिती देऊन लाभ घेण्याचे आवाहन केले. लाडकी बहीणसह इतर योजनांसाठी नाव नोंदणी करण्याकरिता यावेळी मोठी गर्दी झाली होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रूपचंद मेश्राम यांनी केले, तर स्वप्नील गिल्लूरकर आणि त्यांच्या टीमने मोठे योगदान दिले. यावेळी शिबिरार्थींसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. maha darpan news करिता भूपेश पाठराबे, उमरेड.